स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण दहा ते तेरा एप्रिलपर्यंत घडलेल्या सर्व I am P चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करतो. प्रश्न पहिला आपल्यासमोर आहे, राष्ट्रीय समुद्री वरुण पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे राजेश उन्नी. हा प्रश्न आपण थोडक्यात समजून घेऊ. भारताच्या समुद्री क्षेत्रातील योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो. पाच एप्रिल दोन हजार पंचवीसला बासष्टावा राष्ट्रीय समुद्री दिवस मुंबई येथे आयोजित करण्यात आला होता. याच दिवसावर राजेश उन्नी यांना राष्ट्रीय समुद्री वरुण पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित केले. ऑप्शन जर पाहिले तर सुदर्शन पटनायक. सुदर्शन पटनायक हे एक प्रसिद्ध वाळूशिल्पकार आहेत. त्यांच्या कला योगदानासाठी त्यांना युकेचा फ्रेड डारिंग्टन सँड्स मास्टर पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार मिळवणारे ते पहिलेच भारतीय आहेत. तसेच राणा प्रताप कलिता. राणा प्रताप कलिता यांना आसाम राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आसाम वैभव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे. आणि सतीश चावा. सतीश चावा यांना भारत ओमान जॉईंट इन्व्हेस्टमेंट फंडचे सीईओ नियुक्त करण्यात आले आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार रन बनवणारा पहिला भारतीय क्रिकेटर कोण बनला आहे? याचं योग्य उत्तर आहे विराट कोहली. विराट कोहली हा टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तेरा हजार रन बनवणारा पहिला भारतीय खेळाडू बनला आहे. मुंबई इंडियन्स विरुद्ध I P L दोन हजार पंचवीसमध्ये त्याने ही कामगिरी केली आहे. तर जागतिक स्तरावर तेरा हजार रन बनवणारा तो पाचवा खेळाडू बनला आहे. याच्या आधी क्रिस गेल, शोएब मलिक, पोलार्ड आणि एलेक्स हेल्स यांनी ही कामगिरी केली आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न तिसरा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या देशाच्या लिस्बन शहराचा प्रतिष्ठित सिटी की ऑनर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे पोर्तुगाल. पोर्तुगालची राजधानी लिस्बन या शहराचा प्रतिष्ठित सिटी की ऑनर पुरस्काराने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सन्मानित करण्यात आले आहे. ऑप्शन जर पाहिले तर बांगलादेश. बांगलादेश हा आर्टेमिस करारावर स्वाक्षरी करणारा चौपन्नावा देश बनला आहे. आर्टेमिस करार ही एक अंतरिक्ष संधी आहे जी नासा अमेरिकेद्वारा दोन हजार वीसमध्ये सुरू करण्यात आली होती. भारत या करारावर स्वाक्षरी करणारा सत्तावीसावा देश होता. तसेच श्रीलंका. श्रीलंकेसोबत भारताने विद्युत आयात निर्यातसाठी H V D C interconnection समुद्री केबल परियोजनेसाठी करार केला आहे. आणि नेपाळ. नेपाळ आणि भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने न्यायिक सहकार्य वाढवण्यासाठी करार केला आहे. भारताचे एक्कावन्नावे सरन्यायाधीश संजीव खन्ना आणि नेपाळचे सरन्यायाधीश प्रकाश मानसिंग राऊत यांनी दिल्ली येथे हा करार केला आहे. क्लिअर? चौथा प्रश्न आहे, नुकतेच राम सहाय पांडे यांचे निधन झाले, त्यांचा संबंध कशाशी होता?
याचं योग्य उत्तर आहे राई लोकनृत्य. रामसहाय पांडे हे एक प्रसिद्ध राई लोकनृत्यकार होते. त्यांनी राई लोकनृत्याला देशात तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्धी मिळवून दिली. ते मध्य प्रदेश राज्याचे होते आणि दोन हजार बावीसमध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, नुकतेच प्रधानमंत्री मुद्रा योजनेला दहा वर्ष पूर्ण झाले. ही योजना कधी सुरू करण्यात आली होती? राईट आन्सर is आठ एप्रिल दोन हजार पंधरा. मुद्रा योजना ही आठ एप्रिल दोन हजार पंधराला सुरू करण्यात आली होती. या योजनेचा मुख्य उद्देश हा देशाचे सूक्ष्म, लघु आणि मध्यम व्यावसायिक उद्योजकांना कर्ज पुरवठा उपलब्ध करून देणे व व्यवसायासाठी त्यांना आर्थिक मदत करणे हा होता. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा, कोणत्या देशाने फक्त सहा तासामध्ये जगातले पहिले three D printed railway station निर्माण केले आहे? मोस्ट I am P प्रश्न आहे आणि याचे योग्य उत्तर आहे जपान. जपान या देशाने अवघ्या सहा तासामध्ये जगातले पहिले three D printed railway station निर्माण केले आहे. ऑप्शन जर पाहिले तर संयुक्त अरब अमिरात. संयुक्त अरब अमिरातच्या दुबई शहरामध्ये I I am अहमदाबादने आपले पहिले आंतरराष्ट्रीय कॅम्पस सुरू करण्याची घोषणा केली आहे. श्रीलंका. श्रीलंकेच्या अनुराधापुरा येथे जगातले सर्वाधिक जुने जीवित वृक्ष जयश्री महाबोधी वृक्ष स्थित आहे. अलीकडेच मोदी यांनी येथे भेट दिली होती. असं म्हटलं जाते की सम्राट अशोकची मुलगी संघमित्राने आपल्या महाबोधी वृक्षाची एक शाखा श्रीलंकेला नेली होती, तेच हे वृक्ष आहे. आणि नेपाळ. नेपाळ काठमांडू येथे तिसरे बिमस्टेक कृषी संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये भारताचे प्रतिनिधित्व शिवराज सिंग चौहान यांनी केले होते. क्लिअर? सातवा प्रश्न आहे, पंचायत प्रगती निर्देशांक दोन हजार बावीस तेवीसमध्ये फ्रंट रनर ए श्रेणीत प्रथम स्थान कोणत्या राज्याने मिळवले आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे गुजरात. दोन हजार पंचवीसमध्ये प्रसिद्ध झालेल्या पंचायत प्रगती निर्देशांकामध्ये प्रथम स्थानावर गुजरात हे राज्य आहे, तर दुसऱ्या स्थानावर तेलंगणा आहे. ऑप्शन जर पाहिले तर ओडिसा. ओडिसा राज्यात भारताचा सर्वात मोठा पेट्रोकेमिकल प्रकल्प उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पामध्ये I O C L गुंतवणूक करणार आहे. I O C L म्हणजे Indian Oil Corporation Limited. I O C एलचे अध्यक्ष आहेत अरविंद सिंग साहनी. तसेच बिहार. बिहार येथे खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात येणार आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न आठवा, दोन हजार पंचवीसची पहिली भारताची युनिकॉर्न कंपनी कोणती बनली आहे? Right answer is Juspay. Juspay ही दोन हजार पंचवीसची भारताची पहिली युनिकॉर्न कंपनी बनली आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा, आयुष्यमान भारत योजनेमध्ये सामील होणारे पस्तीसावे राज्य अथवा केंद्रशासित प्रदेश कोणते बनले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे.
योग्य उत्तर आहे दिल्ली. या योजनेचे पूर्ण नाव आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असे आहे. ही योजना तेवीस सप्टेंबर दोन हजार अठराला रांची, झारखंड येथे मोदी यांच्या हस्ते सुरू करण्यात आली होती. या योजनेचे उद्दिष्ट देशातील गरीब व गरजू कुटुंबांना मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे आणि देशातील प्रत्येक पात्र कुटुंबाला प्रतिवर्ष पाच लाख रुपयांचा विमा उपलब्ध करून देणे हे होते. पाच कोटी आयुष्यमान कार्ड देणारे भारताचे पहिले राज्य हे उत्तर प्रदेश आहे. तसेच आयुष्यमान योजनेमध्ये सामील होणारे पस्तीसावे केंद्रशासित प्रदेश हे दिल्ली बनले आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दहावा, जागतिक ऊर्जा थिंक टँक एम्बरच्या रिपोर्ट दोन हजार चोवीसनुसार पवन आणि सौर ऊर्जेपासून वीज उत्पादन करणाऱ्या देशांमध्ये भारताचे स्थान कोणते आहे? Most most I M P प्रश्न आहे आणि याचं योग्य उत्तर आहे तिसरे. पवन आणि सौर ऊर्जेपासून वीज उत्पादन करणाऱ्या देशांमध्ये भारताचे तिसरे स्थान आहे. तर प्रथम स्थानावर चीन आहे आणि दुसऱ्या स्थानावर अमेरिका आहे. क्लिअर? अकरावा प्रश्न आहे, लंडनच्या Scenes in the Square movie ट्रेलमध्ये सामील होणारा पहिला भारतीय चित्रपट कोणता बनला आहे? Right answer is Dilwale Dulhania Le Jayenge म्हणजे डी डी एल जे हा लंडनच्या Scenes in the Square movie ट्रेलमध्ये सामील होणारा पहिला भारतीय चित्रपट बनला आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न बारावा, कोणत्या राज्याच्या मिठाई नोलेन गुड संदेशला जी I tag प्रदान करण्यात आला आहे? योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालची मिठाई नोलेन गुड संदेशला जी I tag प्रदान करण्यात आला आहे. तसेच पश्चिम बंगालच्या बरईपूर अमृत, छानाबोरा, मोतीचूर लड्डू, राधुनी पागल चावल आणि निस्तारी रेशम धागा इत्यादींना जी I tag प्रदान करण्यात आले आहे. तसेच जम्मू काश्मीर, जम्मू काश्मीरच्या विलो बॅटला, केरळ, केरळच्या कन्नडिपियाला आणि महाराष्ट्र, महाराष्ट्र अमरावती अंजनगाव सुर्जीच्या पानपिंपळीला जी I tag प्रदान करण्यात आला आहे. तसेच प्रथम जी I tag हा दार्जिलिंग चायला दोन हजार चारमध्ये प्रदान करण्यात आला होता. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहू. प्रश्न तेरावा, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारत कोणत्या देशाकडून नौसेनेसाठी सव्वीस राफेल एम लढाकू जेट खरेदी करणार आहे? याचं योग्य उत्तर आहे फ्रान्स. भारत फ्रान्सकडून नौसेनेसाठी सव्वीस राफेल एम लढाकू जेट खरेदी करणार आहे. यासाठी या दोन देशामध्ये त्रेसष्ट हजार कोटींचा करार पण झाला आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौदावा, केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंगने देशाच्या पहिल्या उंचीवरील हवामान संशोधन केंद्राचे उद्घाटन कुठे केले? Most most I M P प्रश्न आहे आणि याचं योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर. या प्रश्नाचे I am P point आपण समजून घेऊ. भारताचे पहिले उच्च उंचीवरील हवामान संशोधन केंद्र जम्मू काश्मीरमधील उधमपूर येथे स्थापित करण्यात आले आहे. हे केंद्र दोन हजार दोनशे पन्नास मीटर उंचीवर असून हिमालयीन क्षेत्रातील हवामान बदलाच्या अभ्यासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. क्लिअर? पंधरावा प्रश्न आहे, सी आर पी एफ म्हणजे केंद्रीय राखीव पोलीस दल शौर्य दिवस कधी साजरा केला जातो?
राईट आन्सर is नऊ एप्रिल. केंद्रीय राखीव पोलीस दल दरवर्षी नऊ एप्रिलला आपला शौर्य दिवस साजरा करतो. हा दिवस एकोणीसशे पासष्टमध्ये गुजरातमधील कच्छच्या रणातील सरदार पोस्टवर सी आर पी एफच्या जवानांनी पाकिस्तानी सैन्याच्या हल्ल्याचा यशस्वी प्रतिकार केला. त्या शौर्यगाथेच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. आणि एप्रिल महिन्याच्या महत्त्वाच्या दिवसावर आपला हा व्हिडिओ आलेला आहे, बघू शकता. नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सोळावा, भारताने विश्व बॉक्सिंग स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये एकूण किती पदक जिंकले आहे? योग्य उत्तर आहे सहा पदक. या स्पर्धेचे आयोजन ब्राझील येथे करण्यात आले होते. भारताने या स्पर्धेमध्ये एकूण सहा पदक जिंकले आहे. एक सुवर्ण, एक रौप्य आणि चार कांस्य पदक. हितेश गुलिया हा विश्व बॉक्सिंग स्पर्धेमध्ये सुवर्ण पदक जिंकणारा पहिला भारतीय बनला आहे. हा हरियाणा राज्याचा आहे. या स्पर्धेत पुरुष वर्गामध्ये भारताचे स्थान दुसरे आहे, तर प्रथम स्थान पुरुष वर्गामध्ये उझबेकिस्तानचे आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न सतरावा, केंद्र सरकारने सीमावर्ती गावांच्या विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी कोणती योजना सुरू केली आहे? I am P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे जिवंत गाव कार्यक्रम दोन. केंद्र सरकारने सीमावर्ती गावांच्या सर्वांगीण विकासासाठी व्हायब्रंट विलेज प्रोग्राम नावाचा उपक्रम सुरू केला आहे. ही योजना दोन हजार तेवीसमध्ये सुरू करण्यात आली होती. व्हायब्रंट विलेज प्रोग्राम वनचा हा दुसरा भाग आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न अठरावा, स्लोवाकियाच्या कॉन्स्टँटाईन the philosopher विश्वविद्यालयाद्वारा कोणाला मानद डॉक्टरेट उपाधीने सन्मानित केले आहे? Most most I M P प्रश्न आहे. योग्य उत्तर आहे द्रौपदी मुर्मू. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना स्लोवाकियाच्या कॉन्स्टँटाईन the philosopher विश्वविद्यालयाच्या मानद डॉक्टरेट उपाधीने सन्मानित केले आहे. एकोणतीस वर्षानंतर स्लोवाकियाची यात्रा करणाऱ्या त्या दुसऱ्या भारतीय बनल्या आहेत. यांच्या आधी राष्ट्रपती शंकर दयाल शर्मा यांनी स्लोवाकियाची यात्रा केली होती. स्लोवाकियाचे राष्ट्रपती आहेत पीटर पेलेग्रिनी. क्लिअर? नंतरचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न एकोणविसावा, Llama four A I model कोणी लॉन्च केले आहे? योग्य उत्तर आहे मेटा. मेटाचे सीईओ कोण आहेत? Mark Zuckerberg. Okay, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Thanks for watching.